अयो, गंगीपेक्षा जोरात मॉडेल आहे. अरे काय नाक आहे, काय केस आहे, काय डोळा आहे, काय तो बेत आहे. मी काय म्हणतो, तू माझी राणी होते का?
मला एक सांग, तुला राजा कोणी बनवलंय रे? आधीच्या काळातल्या आया म्हणायच्या, थांब येऊ दे बापाला, तुला सांगते मजा कशी काय आहे ती. आताची लेकरं म्हणते ती I reel बघताना, थांब येऊ दे पप्पाला, तुला दाखवतो मजा कशी काय ती. सगळीकडे आजूबाजूला कपट्यानी जग भरलं या, पण मला वाटतं मीच तेवढी चांगली आहे इथं. ह इतर लय आहे कपटे. हम्म. खरंच माझा आता विश्वास वाढायला लागलाय. माझी कोणी तर शपथ घेतली या, वजन वरची वर वाढतच चाललंय राव, कमी व्हायचं राहिलं बाजूला. एक चांगला माणूस अजिबात मतलबी नसतो, स्वार्थी असतो का.
मग व
हम्म.
एक चांगला माणूस मतलबी नसतो,
मग काय असतो?
स्वार्थी असतो. हो मॅडम, ड्युटीवर यायला उशीर का झाला?
माझ्या सुनाची आणि लेकाची भांडणं लागली होती.
मग त्यात तुमचं काय?
माझी एक चप्पल लेकाकड आणि एक चप्पल सुनाकड.
हो, कुठे चाललाय
नवरा मला म्हणला, तू माझी इज्जत धुळीत मिळवली, चालली धुळीत हुडकायला.
मग?
हम्म. आपला एकच नियम, सरळ बोला, स्पष्ट बोला, तोंडावर बोला, खरं बोला, ते पण आरशा पुढं एकटा असल्यावर बोला. हम्म. अहो कोण म्हणत सासूला सून आवडत नाही, सून फक्त दुसऱ्याची पाहिजे वा. हम्म.
अगं रंभे, काय करायला लागले इकडे झाडाकडे तू?
मी तर फोटो काढायला आलती.
तुला काय अक्क बी करीन का नाही? फोटो काढाय आली. अगं आपल्या गल्लीमध्ये आहे ना चाड्या लावायच्या स्पर्धा भरणार आहे. ज्याचा एक नंबर येईल त्याला आयफोन बक्षीस आहे बाबा.
होय.
हो.
नका नका, मला कुठे येते त्या चाड्या लावायला, त्या मातीचं द्यायचं का आपण नाव?
हा हा.
हा.
तिथेच गेली.
धरा विष खावा विष.
इडी बिडी झाली काय? विष देते का काय खायला मला?
माझे दहा हजार रुपये दे की.
अगे इथं विष खायला पैसे नाही तर.
म्हणूनच आणलंय विष, खा खा लवकर.
अगं लय थंड वाजायला लागली. इथं छान बिस्किट आणि भजी पाहिजे होता अगं.
काय अग, आपण आलोय मैतीला आणि तू छान बिस्किट भजी मागत बसली या.
धन्यवाद त्या लोकांचं पण मानलं पाहिजे, जे लोक आमची चर्चा माग करतात त्यांचं,
का का
कारण त्यांच्यामुळे आपलं नाव होतंय का
आणि प्रगती होती या.
आणि काय प्रगती होती या. हा.